त्र्यंबकेश्वर येथे सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी महत्त्वपूर्ण तयारी, मंत्री गिरीश महाजन यांची पाहणी दौरा. त्र्यंबकेश्वर येथे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या तयारीच्या पार्श्वभूमीवर मंत्री गिरीश महाजन यांनी त्र्यंबकेश्वर येथे भेट देऊन घाटांची पाहणी केली आहे. या दौऱ्यात कुंभमेळ्यादरम्यान स्नानासाठी करण्यात आलेल्या नव्या व्यवस्थेचा आढावा घेण्यात आलाय. नवीन नियोजनानुसार आखाड्याच्या देवता कुशावर्त तीर्थावर स्नान करतील, तर साधू संत आणि भक्तांसाठी शहराबाहेरील गोदावरी नदीच्या किनारी पाच किलोमीटर लांबीचे घाट उभारण्यात येईल. व्यवस्था स्नान प्रक्रियेत सुटसुटीतपणा आणण्यासाठी करण्यात आली आहे, असे सांगण्यात आले. पाहणी दौऱ्यादरम्यान मंत्री गिरीश महाजन यांनी त्रिवेणी संगम येथे स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित केले. त्यांनी स्वतः पुढाकार घेत कचरा उचलून स्वच्छता मोहीम राबवली. त्यांच्या या कृतीमुळे स्थानिक प्रशासन व भाविकांमध्ये स्वच्छतेबाबत अधिक जागरूकता निर्माण झाली आहे. सिंहस्थ पर्वकाळात लाखो भाविक त्र्यंबकेश्वर येथे येणार असल्याने स्थानिक प्रशासन तयारीत गुंतले. स्नानासाठी केलेली नव्याने रचना व स्वच्छतेवर दिला जाणारा भर हा सिंहस्थ कुंभमेळा अधिक सुव्यवस्थित करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणार. यावेळी सर्व संत महंत, मंत्री गिरीश महाजन, भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी जलज शर्मा, नगर परिषद मुख्याधिकारी डॉक्टर श्रेया देवचक्के आदी उपस्थित होते. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.